आवाज महाराष्ट्राचा नाही तर तेहतीस देशांमध्ये दे। ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची पन्नास खोके एकदम ओके त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल पण मला वाटतं घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता ती ऍडव्हर्टाईजमेंट चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची कारण आता आपण पाहतोय की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत परवा एक आमदार मारामारी करताना बुक्केबाजी करताना आज एकतर खोके सोबत बसले म्हणजे सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेले पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप झाले आहेत हॉटेल घेण्याचा प्रयत्न जमीन ढापण्याचा प्रयत्न हे सगळे आरोप झालेले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे प्रश्न हाच आहे की ह्या गॅंगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार पण जी आय टीची नोटीस आलेली आहे खूप उशिराच आली आहे पण आता ह्या आयटीच्या नोटीस नोटीसवर त्यांना चिट मिळणार की खरोखर भाजप कारवाई करणार हे आता बघण्यासारखं आहे कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आय टी फिरतात म्हणजे फरक हे ना पडलेला नाहीये काल कोणाला कोणाला नोटीस आल्या कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं याची यादी आपल्या सर्वांकडे आहे पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे खरोखर जर मुख्यमंत्री महोदयानं कारवाई भ्रष्टाचार करायची असेल तर ते ह्या व्हिडिओ पाहून काहीतरी पाऊल उचलतील ही आशा एक मी बाळगतो हे उलट चौकशी करतील की काय करती करू दे पण ज्या चौकशीत किंवा त्या व्हिडीओ मध्ये दिसत त्याच्यावर चौकशी होणार की नाही आणि जे समोर तुमचे फोनवर बोलताना तुम्ही काय डोळे झाकून फोनवर बोलत फोन होता मग दिसत आहे कसं सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय तो दिसतोय कसं बघा एकंदरच तुम्ही बघा सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे ते टॉवेलमध्ये बसलेले ज्यांच्या खाकेत टॉवेल असतो मग परवा तो बुक्के मारणारा आमदार माझ हा हे सगळे पनियांची ऍडव्हर्टाइज करायला लागलेत का आदित्यजी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दाद्याशी अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे एका ठिकाणी वेगळे म्हणतात की ते पैसे माझे होते मग मला काय प्रॉब्लेम आहे तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ मॉफ केलेला आहे नाही नाही पैसे पैसे त्यांचे होते ना नोटबंदी नंतर कारवाई काय हे होतं लिमिट दोन लाखापर्यंत आहे दोन लाख की जास्त आहेत त्याच्या नोटबंदी नंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे त्यांच्या तू ह्या कायद्यातून शिरसाटाने सूट आहे का सर संजय गायकवाड संदर्भात आता मरीन लाईन पोलीस स्थानकामध्ये पात्र गुन्हा दाखल झालेला आहे खरं तर एखादा आमदार इतका राजरोजपणे मारहाण करताना तिथं व्हिडिओ समोर आल्यानंतर अदखल पात्र गुन्हा दाखल दा। बघा ही मारहाण ही विधान भवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे खरं तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का की बोबा आम्हाला सगळ्यांना आहे का आणि जर एखाद्या आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो उद्या लोक रस्त्यावर उतरली ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत जिथे पूल पडत आहेत जिथे ट्रेन ची एक्सिडेंट होत आहेत सगळे अशी कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे बहुत सारे संजय भी बहुचर्चित हुए है उसमें संजय गायकवाड परसो जो गद्दार थे उन्होंने बुक्केबाजी की है आज संजय सिरसठ है जिन जो बनियान अंदर में बैठे हैं, बाजू में हम जिस खोखे के बारे में बात करते आए पचास खोखे एकदम ओके वो शायद एक खोखा दिख रहा है पहली बात तो यही है कि ये सारी हरकतें जो